नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण के एफ सी स्टाईलमध्ये चिकन पॉपकॉर्नची रेसिपी कशी बनवायची ती बघणार आहे, जी मुलांची सर्वात आवडती अशी फेवरेट रेसिपी आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी चिकन पॉपकॉर्नची रेसिपी होते. जी तुम्ही तुमच्या स्टार्टरसाठी पण, कधी फंक्शन वगैरे घरी असेल तर स्टार्टरसाठी पण बनवू शकता, मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी बनवू शकता. चला तर मग चिकन पॉपकॉर्नची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. chiken popcorn बनवायला हे मी बोनलेस चिकनचे पीस घेतले नरम, त्याला मी मीठ लावले, हळद लावले आणि लाल तिखट लावले एक चमचा. त्याच्यात ही अर्धा चमचा मी आलं लसणाची पेस्ट टाकते, हे चिली फ्लेक्स टाकते एक चमचा, घरीच बनवलेले आहेत. लाल संकेश्वरी मिरची मिक्सरला वाटायचे दरदरीत, गरम जरा करायचे आणि क्रिस्पी बनवून. हे काळे मिरी पूड आहे एक चमचा टाकते. आणि हा पेरी पेरी मसाला घेतला आहे मी, कोणत्या पण कंपनीचा घेऊ शकता, तो एक चमचा टाकते. आणि एक अंडा घेतलाय, अंड्यामधला व्हाईटच घेतलाय फक्त मी, ते एक व्हाईट टाकायचं आहे. एक अंडा घेतलाय पूर्ण फोडून. हे सर्व आपल्याला मॅरिनेट करायचं आहे व्यवस्थित चिकनला आणि एक तास मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. एक तास झाकून ठेवून देऊया. फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे झाकून. दोन तास आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं छान मॅरिनेट झाले आपलं चिकन. आता त्याला आपण फ्राय करायला घेऊया. फ्राय करायच्या आधी हे ब्रेड क्रम्स घेतलेत मी त्याला लावायला. विकत आणायची जरूरत नाही ब्रेड क्रम्स, घरातच आपल्या ब्रेड असतात, ते मिक्सरला थोडे फिरवायचे. जर तुम्हाला व्हाईट ब्रेड क्रम्स पाहिजे असेल तर साईडच्या कडा काढून टाकायच्या आणि फक्त मधलंच मिक्सरला लावायचा ब्रेड, व्हाईट ब्रेड क्रम्स होतो. आता ह्याच्यामध्ये आपण ते चिकन आपलं मॅरिनेट केलेलं हे करून घेऊया. तेल पण तापायला ठेवलंय मी कढई, सर्व कोट करून घेते मी चिकन. हे सर्व लावून घेतलंय मी ब्रेड क्रम्स. आता आपण फ्राय करूया. तेल पण आपलं छान तापलंय, त्यात आपल्याला डीप फ्राय करायचंय चिकन.
हे दोन्ही साईडनी फ्राय झाले, आता आपण काढून घेऊया. फ्राय झाले दोन्ही साईडनी, आता हे काढून घेऊया. परत एकदा टाकून घेऊया. हे छान शिजले पण आहेत आपले, चेक करू शकता. चिकन शिजायला, बोनलेस चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. छान फ्राय झालेत. एका साईडनी परतून घेतलेत, हे पण आपले झालेत. आता ह्याला पण काढून घेऊया. छान क्रिस्पी झालेत. असं सर्व chiken popcorn रेडी आहेत. ह्याला थोडंसं आपण पेरी पेरी मसाला वरून घालूया टेस्टसाठी. स्मिथ अँड जॉन्सचा तुम्ही पेरी पेरी मसाला घेतला तर तो पण छान असतो. हा मी स्नॅपिनचा घेतला आहे. popcorn कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.